नमस्कार, मी श्रीकृष्ण आणि तुम्ही बघत आहात Shritej Marathi. Maharashtra आता थांबणार नाही या लेबल खाली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री Devendra fadnavis उद्या या ठिकाणी आझाद मैदान येथे भव्य अशा प्रकारची शपथ घेणार आहेत आणि त्यासाठी बघू शकता की कशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्रिमंडळ या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि स्टेजच्या उजव्या बाजूला बघू शकता की कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी संत आणि इतर मान्यवरांसाठी भव्य अशा प्रकारचं 2 नंबरचं स्टेज तयार केलेलं आहे आणि स्टेजच्या डाव्या बाजूला पद्धतीचं नियोजन करण्यात आलंय. त्या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी एक विशेष त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि VIP लोकांसाठी त्या ठिकाणी पासेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या आझाद मैदानावर जवळपास 40 एक हजार लोकांची बैठक व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि सर्वसामान्य जनता जी येणार आहे त्यांच्यासाठी कुठलीही पासची आवश्यकता नसणार आहे. त्या युती सरकारमध्ये जे पक्ष सामील आहेत त्या पक्षातील सर्व पदाधिकाऱ्यांसाठी सुद्धा या ठिकाणी विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि या शपथविधीचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या 2024 मध्ये ज्या निवडणुका झाल्या तर त्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीचं खूप मोठं योगदान त्या ठिकाणी शासनाला, सरकारला मिळालेलं आहे आणि मोठ्या पद्धतीचं यश युती सरकारने या ठिकाणी संपादन केलेलं आहे. आणि देशामध्ये ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व त्यांचं संलग्न सरकार आहे त्या ठिकाणचे मुख्यमंत्री सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याचं कळत आहे. आणि त्या ठिकाणी खूप मोठ्या पद्धतीचं नियोजन झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की लाडक्या बहिणीसाठी सुद्धा विशेष बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्रातील सर्व आमदार आणि पदाधिकारी यांच्यासाठी सुद्धा चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे Devendra fadnavis यांच्या शपथविधीसाठी या ठिकाणी येणार आहेत आणि या ठिकाणी इकडून त्यांचा नरेंद्र मोदी यांचा ताफा येणार आहे आणि त्यांची एंट्री गेट या ठिकाणी असणार आहे. तर हे आहे आझाद मैदानावर जे शपथविधी सोहळा होणार आहे, तर त्या शपथविधी सोहळ्यासाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. मोदी आणि त्यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या स्वागतासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुंबईचा आझाद मैदान आणि परिसर त्या ठिकाणी सजवण्यात आलेला आहे. धन्यवाद.